Are you looking for tailor or boutique business management software?
Here is the solution. Please take a look.
नमस्कार मंडळी, तुम्ही टेलर आहात किंवा एखादं छानसं बुटीक चालवता, मग आजचा हा विषय खास तुमच्यासाठी आहे. आपण आज एका अशा जबरदस्त सॉफ्टवेअरबद्दल बोलणार आहोत जे तुमच्या कामाची पद्धत, तुमचा व्यवसाय सांभाळण्याची पद्धत सगळंच बदलून टाकेल. अजूनही सगळा हिशोब, सगळं काम कागद आणि पेनानेच सांभाळताय का? अहो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण आजही आपले अनेक व्यावसायिक पारंपरिक पद्धतीनेच काम करतात. पण खरं सांगायचं तर ह्या कागद पेनाच्या जंजाळात हमखास महत्त्वाच्या गोष्टी हरवतात आणि चुका तर होतातच. आणि मग काय होतं, कधी मापांच्या नोट्स हरवतात, सगळीकडे कागदांचा पसारा असतो, बिलिंगमध्ये चुका होतात, नाही का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, डिलिव्हरीच्या तारखा चुकतात. या सगळ्या धावपळीत नुसता वेळ वाया जातो असा नाही, तर ग्राहकांचा आपल्यावरचा विश्वासही कमी होतो. हे तर मान्यच करावं लागेल. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी टेलर्सच्या नेमक्या अडचणी काय आहेत ते समजून घेऊ. मग केएमएस टेलर हे सॉफ्टवेअर काय आहे ते पाहू. आणि हो, ते तुमच्या कामात, तुमच्या ग्राहक सेवेत आणि तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी कसं मदत करतं हे सगळं आपण सविस्तरपणे बघणार आहोत. बरं, मग ह्या सगळ्या अडचणींवर उपाय काय? चला तर मग ओळख करून घेऊया केएमएस टेलर्सची, जे तुमच्या सगळ्या प्रश्नांचं एकच उत्तर आहे. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? हे सॉफ्टवेअर कोणीतरी बाहेरच्या माणसाने नाही, तर तुमच्या आमच्यासारखे टेलरिंग व्यावसायिकांनीच डिझाईन केलंय. म्हणजे त्यांना तुमच्या गरजा, तुमच्या अडचणी अगदी अचूकपणे माहिती आहेत. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर केएमएस टेलर म्हणजे एक असं कम्प्लीट सोल्युशन आहे जे तुमची ऑर्डर घेण्यापासून ते अकाउंट सांभाळण्यापर्यंत सगळं काही सोपं आणि ऑटोमॅटिक करतं. म्हणजे तुमचा सगळा व्यवसाय एकाच ठिकाणी अगदी व्यवस्थित. चला आता जरा खोलात शिरूया आणि बघूया की हे सॉफ्टवेअर तुमचं रोजचं काम कसं सुटसुटीत करतं. हे बघा, यातल्या ऑर्डर मॅनेजमेंटमुळे एकही ऑर्डर तुमच्या नजरेतून सुटणार नाही. इन्व्हेंटरी कंट्रोलमुळे कुठलं कापड संपलंय, काय आणायचंय हे सगळं वेळेवर कळेल. आणि सगळ्यात भारी म्हणजे ऑटोमॅटिक बिलिंग, म्हणजे हिशोबात होणाऱ्या मानवी चुकांना आता पूर्ण विराम. जरा विचार करा, जी ऑर्डर प्रोसेस आधी कागदांच्या ढिगाऱ्यात हरवून जायची, ती आता फक्त चार सोप्या डिजिटल स्टेप्समध्ये पूर्ण होते. ग्राहकाची ऑर्डर घ्या, माप नोंदवा, डिझाईन जोडा, तारखा सेट करा आणि झालं. विचार करा, तुमच्या कामाला किती वेग येईल आणि किती सोपं होईल सगळं. म्हणजे हे फक्त ऑर्डर ट्रॅक करण्यापुरतं नाहीये, हे लक्षात घ्या. ग्राहकांच्या मापांची अगदी तपशीलवार नोंद ठेवण्यापासून ते तुमच्या बिझनेसचे मोठे मोठे रिपोर्ट्स तयार करण्यापर्यंत सगळी महत्वाची साधने यात आहेत. बरं, आपलं काम तर सोपं झालं, पण याचा आपल्या ग्राहकांना काय फायदा? चला आता बघूया की यामुळे ग्राहक सेवा कशी सुधारते.
हे वाक्य बघा, तुमच्या कलेवर आणि ग्राहक सेवेवर लक्ष केंद्रित करा, कारण आम्ही व्यवसायाचे लॉजिस्टिक्स सांभाळू. हेच तर या सॉफ्टवेअरचं सार आहे, नाही का? तुमचा मौल्यवान वेळ तुमच्या कलेसाठी आहे, ग्राहकांसाठी आहे, कागदपत्र सांभाळण्यासाठी नाही. फरक अगदी तुमच्या डोळ्यासमोर आहे. सॉफ्टवेअर वापरण्याआधी काय होतं? अपॉइंटमेंट्स विसरल्या जायच्या, ग्राहक फिटिंगला यायचे नाहीत, कम्युनिकेशनमध्ये उशीर व्हायचा. आणि आता ऑटोमॅटिक रिमाइंडर्स जातात, ग्राहक वेळेवर येतात आणि त्यांना क्षणात अपडेट्स मिळतात. म्हणजे गोंधळाऐवजी आता आहे व्यावसायिकता आणि ग्राहकांचा पक्का विश्वास. आणि आजच्या डिजिटल युगात कम्युनिकेशन किती महत्त्वाचं आहे हे वेगळं सांगायला नको. हे सॉफ्टवेअर तुम्हाला थेट SMS, WhatsApp आणि अगदी टेलिग्रामवरून तुमच्या ग्राहकांना रिमाइंडर आणि अपडेट्स पाठवण्याची सोय देतं. त्यामुळे तुमचे ग्राहक तुमच्याशी नेहमी कनेक्टेड राहतात. चला, आता सगळ्यात शेवटच्या पण महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. हे सॉफ्टवेअर तुमच्या बिझनेसला वाढवण्यासाठी आणि सपोर्ट करण्यासाठी काय करतं? ह्याची सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की तुम्ही एक छोटे टेलर असाल किंवा एखादे मोठे बुटीक चालवत असाल, हे सॉफ्टवेअर सगळ्यांसाठी आहे. ज्या कोणाला आपला व्यवसाय डिजिटल करायचा आहे त्यांच्यासाठी हे एक आदर्श सोल्युशन आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे फक्त एक सॉफ्टवेअर नाहीये, ही एक पूर्ण सपोर्ट सिस्टम आहे. तुम्हाला 24 तास ऑनलाईन सपोर्ट मिळतो, GST returns आणि कायदेशीर मदत मिळते आणि हवं असल्यास ते तुमची वेबसाईटसुद्धा बनवून देतात. म्हणजे एकाच ठिकाणी सगळं काही. मग विचार काय करताय? तुमच्या व्यवसायाला या डिजिटल युगात पुढे नेण्यासाठी तयार आहात? सुरुवात करणं अगदी सोपं आहे. अधिक माहिती हवी असेल किंवा तुम्हाला डेमो बघायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या या नंबरवर थेट संपर्क साधा. ते तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन करतील. तुम्ही त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन हे सॉफ्टवेअर डाउनलोड करू शकता आणि क्युटीज मायक्रो सोल्युशन्ससोबत मिळून तुमच्या व्यवसायात एक मोठा सकारात्मक बदल घडवू शकता. शेवटी प्रश्न एकच उरतो, तुम्हाला कागदपत्र सांभाळण्यातच अडकून राहायचंय की ते काम सॉफ्टवेअरवर सोपवून तुमची कला वाढवण्यावर लक्ष केंद्रित करायचंय? विचार नक्की करा.
If you like this video, please like, share to your friends, and if you are coming first time, please subscribe this channel.